नमस्कार मित्रांनो, आमच्या शेजारी एक नवरा बायको राहायचे. मी तिला काकू म्हणत होतो. काकूचे वय जवळपास 50 असेल. काकू आपल्या नवरा सोबत राहत होती. त्यांना दोन मुले होती. मुलीचे लग्न झाले होते आणि मुलगा बाहेर राहून जॉब करायचा. त्यांच्या घरी माझे नेहमी येणे जाणे असायचे आणि काकू पण माझ्याकडे यायची. त्यांनी सांगितलेले कामही मी करून देत होतो. काकूचा स्वभाव फार छान होता. कधी कधी मी त्यांच्याकडे जेवण करायचो आणि त्यांनी कधी काही बनवले तर मला बोलवायचे. मी त्यांच्या घरच्या सदस्यासारखा होतो. काका पण माझ्याशी फार चांगल्या प्रकारे बोलायचे. मला त्या काकूच्या हातचे जेवण फार आवडत होते. मी काही दिवस झाले जॉबमुळे बाहेर गेलो होतो. घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि जेवण करायला किचनमध्ये गेलो, कारण मला भूक लागली होती. पण घरी काही जेवण दिसले नाही, म्हणून मी काकूकडे गेलो. काकूला विचारले, जेवणाला काही आहे का? काकू म्हणाली, हो आहे, किचनमधून घेऊन घे. मी किचनमध्ये जाऊन जेवण घेतले आणि करू लागलो. जेवण फारच छान होते, पण काकू जे जेवण बनवायची हे त्यापेक्षा जास्त स्वादिष्ट वाटत होते. मी काकूकडे जाऊन विचारले तर काकू म्हणाली, हे जेवण कामवाल्या बाईने तयार केले आहे आणि आता नेहमी तीच बनवेल जेवण, कारण काही दिवस झाले माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे तिला जेवण करायला ठेवले आहे. मी काकूला विचारले, कुठे गेली आता ती कामवाली? तर काकू म्हणाली, ती घरी गेली, संध्याकाळी येईल. त्यानंतर मी काकूची तब्येतीची विचारपूस केली आणि आपल्या घरी आलो. संध्याकाळी काकूच्या घरी गेलो. काकू आपल्या रूममध्ये दिसली नाही, म्हणून मी किचनमध्ये गेलो. तिथे कामवाली बाई काम करत होती. तिला काकूबद्दल विचारले तर म्हणाली, बाहेर फिरायसाठी गेले आहे. तिच्याकडे बघितले तर ती दिसायला पण छान वाटली. मी तिला म्हणालो, तुम्ही जेवण फारच सुंदर बनवता, आज दुपारी तुमच्या हातचे जेवण केले आणि मला हे फारच आवडते. तिने हलकी स्माईल दिली. ती माझ्याबद्दल विचारू लागली. सांगितले मी बाजूलाच राहतो. त्यानंतर काकू नसल्यामुळे मी आपल्या घरी आलो. आता अधूनमधून मी काकूच्या घरी जात होतो तर मला कामवाली दिसायची. एकदा काकू मला म्हणाली, तू सरिता सोबत जाऊन मार्केटमधून काही वस्तू खरेदी करून घेऊन ये आणि माझ्याकडे पैसे नाही आहे म्हणून ATM card सोबत घेऊन जा, त्यातून पैसे काढून घेशील. काकूने सरिता म्हणून आवाज दिला आणि माझ्यासोबत जाण्यासाठी सांगितले. काकू म्हणाली, काका घरी नाही आहे म्हणून तुम्हाला पाठवत आहे, नाही तर तेच सर्व काम बघतात. आता मी घरून जाऊन गाडीची चाबी आणली आणि तिला आवाज दिला. ती माझ्या गाडीवर बसली होती आणि आम्ही जाऊ लागलो. जाताना अचानक एक गाडीवाला रॉंग साईड आला आणि मी जोरात ब्रेक दाबला. त्यामुळे सरिता एकदम माझ्याकडे आली. तिचा जोरात मला स्पर्श झाला होता.
तिला सर्व डोळ्याने दिसले, त्यामुळे ती काही न बोलता मागे झाली. पण तो स्पर्श होताच मला वेगळे वाटू लागले. मग आम्ही मार्केटमध्ये आलो आणि ती सामान घ्यायला सुरुवात केली. एकदा मी तिच्याकडे बघत होतो आणि तिचे लक्ष माझ्याकडे गेले. काही वेळानंतर तिचे सामान खरेदी करून झाले. मी तिला म्हणालो, आपण काही खाऊ का, कारण मला भूक लागल्यासारखी वाटत आहे. तर ती हो म्हणाली. आम्ही पावभाजी खाल्ली आणि घरी आलो. घरी आलो तर काकू बाहेर बसून होती. मी जाऊ लागलो तर काकू म्हणाली, चहा घेऊन जा. सरिताला सामानाची पिशवी बरोबर उचलणे जमत नव्हते, म्हणून मी म्हणालो, राहू द्या, मी घेऊन जातो. तर ती माझ्याकडे बघू लागली. काकू आणि मी बोलत होतो आणि सरिता चहा बनवायला गेली. त्यानंतर मी चहा घेऊन आपल्या घरी आलो. नेहमी माझे काकूकडे जाणे सुरूच होते आणि त्यामुळे माझे सरिता सोबत सुद्धा बोलणे होऊ लागले. ती बोलायला फारच चांगली होती, फक्त फारच हळू बोलायची. एकदा मी तिला विचारले, तुम्ही आधी मला कधी या एरियामध्ये दिसले नाही? तर म्हणाली, आधी मी हे काम करत नव्हते, पण परिस्थिती अशी आली की मला हे काम करावे लागले. मी तिला म्हणालो, कधी कोणावर कशी परिस्थिती काय येईल सांगता येत नाही, पण कधी पण तुम्हाला जर माझी आवश्यकता पडली या कधी कुठली गरज लागली तर मला सांगा. ती म्हणाली, आता सध्या तर गरज नाही आहे, पण काही गरज पडली तर सांगेन. आणि तुमचे फार धन्यवाद, तुम्ही माझ्याबद्दल चांगला विचार केला, नाही तर आजकाल कोणी कुणाचे नाही आहे. हळूहळू आमची ओळख चांगल्या प्रकारे लागली आणि आता ती किचनमध्ये असली तर डायरेक्ट तिच्याकडे जाऊन बोलत होतो. ती पण माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलायची. हळूहळू मी तिच्याशी थोडी फार गंमत पण करू लागलो आणि कालांतराने गंमती पण वाढू लागल्या. तसेच ती पण माझ्यासोबत आता मनमोकळ्यापणाने बोलायची, कारण आम्हाला फार दिवस झाले होते एकमेकांसोबत बोलून. मला सुट्टी असेल तेव्हा मी काकूकडे जात होतो. एकदा तिला काही पैसे पाहिजे होते तेव्हा तिने मलाच मागितले होते आणि मी तिला म्हणालो, तुम्हाला कधीही काही आवश्यकता पडली तर असेच मागत जा. तर ती हसून हो म्हणाली. कधी कधी मी तिच्या फार जवळ राहून बोलत होतो, पण ती काही न बोलता हसून द्यायची. एकदा ती मला म्हणाली, तू जेव्हापासून माझ्याशी बोलायला सुरुवात केली आहे तेव्हापासून असे वाटते की कोणी फार जवळचा मित्र मिळाला आहे. नाहीतर घरी पण काम करणे आणि इकडे पण येऊन काम करणे सुरू होते. आयुष्यात दुःख आणि काम बस हेच असल्यासारखे वाटत होते. मी तिला म्हणालो, मी तुमचा मित्रच आहे समजा. तर हसून हो म्हणाली. आमचे बोलणे होत असताना काकूंना याबद्दल जास्त माहिती नव्हते, कारण तीच मला एकदा म्हणाली होती की आपण काकूसमोर जास्त बोलायचे नाही, नाहीतर त्यांना उगाच काहीतरी वाटेल. मी म्हणालो, काकू तशी फार छान आहे, पण तुम्ही म्हणता म्हणून त्यांच्यासमोर तुमच्या सोबत जास्त बोलणार नाही.
तर ती म्हणाली, बघ किती चांगला मित्र आहे माझा, एका शब्दात म्हणणे ऐकतो. घरी काका काकू असेल तर मी त्यांच्यासोबत बोलायचो, तर ती माझ्याकडे बघून हसून द्यायची, नाही तर मला कधी इशाराने बोलायची. मला पण तिथे असे वागणे फार चांगले वाटत होते. एकदा असे झाले की काका काकू बाहेर गेले होते. काकू मला म्हणाली, सरिता आली की तिला चाबी देशील, कारण तिला स्वयंपाक करायचा आहे, आम्हाला यायला रात्री उशीर होऊ शकतो. मला चाबी देऊन काका काकू निघून गेले. संध्याकाळी सरिता आली. मी तिचीच वाट बघत होतो. ती दिसताच मी तिला म्हणालो, किती वेळची वाट बघत आहे तुमची, पण तुम्ही आहे की आता आले? ती हसून म्हणाली, माझी कशाला वाट बघत आहे. मी सांगितले काका काकू बाहेर गेले आहे, त्यामुळे घरची चाबी मला दिली होती. त्यानंतर मी दार उघडले आणि आत गेलो. पण मला ती काम करत असताना समजले की तिच्या हाताला काहीतरी लागले आहे, कारण ती एका हाताने वस्तू उचलत होती आणि दुसऱ्या हाताने उचलायला गेली तर तिला त्रास होत होता. मी तिच्याकडे जाऊन म्हणालो, काय झाले तुम्हाला? तर म्हणाली, सकाळी काम करताना हातामध्ये लचक भरली आहे आणि तेव्हापासून हात दुखत आहे. मी तिचा हात पकडला तर तिला त्रास झाला. मी माझ्या घरी जाऊ एक ऑइल आणले, त्याच्यामुळे दुखणे कमी होते. मी आलो तेव्हा ती आपली कामेच करत होती. मी तिला म्हणालो, आधी तुमच्या हाताला मी हे ऑइल लावून देतो, त्यानंतर तुम्ही कामे करा, कारण हे लावले तर तुम्हाला आराम पडेल. आता आम्ही सोफ्यावर बसून होतो आणि तिचा हात पुढे करून मी ते ऑइल लावून देत होतो. अचानक ती मला म्हणाली, अरे हळू कर, मला त्रास होत आहे. मी त्यानंतर फार सावकाशपणे तिला तो ऑइल लावून दिला आणि म्हणालो, थोडा वेळ आता आराम करा, तुम्हाला बरे वाटेल. त्यानंतर काही वेळ तिने आराम केला आणि तिला खरंच बरे वाटले. ती म्हणाली, मला फारच छान वाटत आहे आणि मला आराम पडल्यासारखे वाटत आहे. त्या दिवशी मी तिच्या कामात मदत केली. जाताना तिच्या हातात ते ऑइल दिले आणि म्हणालो, रात्री लावून घ्या म्हणजे तुम्हाला सकाळपर्यंत पूर्ण बरे होईल. मी असे बोलत असताना तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी विचारले, काय झाले तुम्हाला? तर म्हणाली, काही नाही, आजपर्यंत सर्वात काळजी करणारा तू माझा मित्र आहे आणि आपले मित्रता नेहमी असेच राहो असे मला वाटते. दुसऱ्या दिवशी ती आली तेव्हा पूर्णपणे बरे झाली होती. ती मला बोलली, तुमच्या त्या ऑइलमुळे माझे दुखणे पूर्णपणे बंद झाले आहे आणि आता माझ्या हाताने सर्व काम पण होतात. आता तिला काकूकडे काम करू 1 वर्षाचे वर झाले, पण आम्ही आता सुद्धा फार चांगले मित्र आहोत आणि नेहमी ती मला मदत मागत असते आणि मी तिची मदत करत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.